Book review आपण जे करतो, तुम्ही Facebookवर, Instagramवर टाकता, कुठल्या लेखकाची का प्रकाशकाची का वाचकाची काही अशी प्रतिक्रिया जी का इंटरॅक्शन तुमच्यावर झाली ती तुम्हाला लक्षात आहे का? कुठला किस्सा का अनुभव जो तुम्हाला आमच्याबरोबर शेअर करायला आवडेल?
ओके. चांगले अनुभव तर खूप आहेत. मी थोडा वेगळा अनुभव सांगतो. मला एका U S base ऑथरनी कॉन्टॅक्ट केला. तिने मला सांगितलं, माझं पुस्तक रिव्ह्यू करशील का? म्हणलं ठीक आहे, करतो.
इंग्लिश, हिंदी, इंग्लिश, हां.
इंग्लिश. इंग्लिश, ओके. म्हणजे ती U S सिटीजनच आहे ती. ओके. तिने मला पुस्तक पाठवलं. मला वाटतं किंडलवरनं पुस्तक घेतलं मी ते. Okay, I don't remember exactly. आणि माझा डिटेल सातशे शब्दाचा रिव्ह्यू अपलोड झाला आणि आम्ही लिंक्स देतो, तर त्या लिंक्स तिला पाठवल्या आणि ती बाई ऑफेंड झाली. का? तर मी दोन निगेटिव्ज हायलाईट केलेले. म्हणजे मगाशी सांगितलं तसं कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम फॉर्मॅटमध्येच हे केलेलं, पण ते केलेलं.
केलं.
कारण पर्सनली मला असं वाटतं की कुठलंही पुस्तक हे फाईव्ह स्टार नसतं, काही ना काहीतरी कमी त्याच्यामध्ये असतेच असते.
हं. नाव घेऊ शकतो या पुस्तकाचं आपण?
नाही, नाव नाही घेऊ शकत मी. ती ऑफेंड झाली.
हं.
ओके. ती मला म्हणते की मी पैसे दिलेत तुला, तू माझ्या पुस्तकाबद्दल चांगलंच लिहिलं पाहिजे.
ओके.
मी म्हटलं, बाई तू मला पैसे the less हे शंभर टक्के मान्य आहे, पण तुला काय लिहायचं, म्हणजे तुझ्या पुस्तकाचं काय लिहायचं हे तू नाही मला सांगायचं. तू मला पैसे दिलेत, मी तुझं पुस्तक वाचावं आणि त्याच्यावर व्यक्त व्हावं म्हणून. तिला ते थोडंफार पटलं त्यावेळेस. ओके. आणि मी तिला सांगितलं की हे दोन निगेटिव्ह पॉइंट्स जे मी डिस्कस केलेले आहेत माझ्या रिव्ह्यूमध्ये, ते का केलेले आहेत आणि त्याच्या मागचं कारण काय आहे. इव्हेंच्युअली ती शांत झाली. मी जे काही तिला सांगितलं ते पटलं तिला आणि आता तिचं पुस्तक रिलीज झालं की आपल्याकडे येतं.
हं.
सो हा एक किस्सा आहे. म्हणजे चांगल्या गोष्टी तर सगळ्याच हे हे करतात. म्हणजे किस्सा सांगतो, मध्ये एक वेब सिरीज आलेली the Hunt नावाची. ओके. राजीव गांधींचं असॅसिनेशन झालं, त्याच्यानंतरचा तो सगळा चेज होता, I don't remember कशावरती.
करेक्ट, करेक्ट. सोनी लिव्हवर आहे. Sony लिव्हवर the Hunt, yes.
तर मला कळलं की नाईन्टी डेज नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यावरनं ती वेबसिरीज आलेली आहे. ओके. ती वेबसिरीज तर काही मी बघितली नाही. ओके. पण ते पुस्तक वाचलं मी आणि इंस्टाग्रामवरती आपल्याला टॅग करता येतं, तर मी त्या ऑथरला टॅग केलं.
हं. हं.
ऑथरचा टेस्टिमोनियल आहे माझ्याकडे की ऑथर म्हणतो की एखादा माणसाला इमोशनल लेवलपर्यंत माझं पुस्तक इम्पॅक्ट करू शकेल हे मला माहितीच नव्हतं. You are the first person who wrote something on the emotional angle of the book. आणि तो म्हणाला की माझं पुढच्या महिन्यात पुस्तक येत आहे, मी तुला ते पाठवतो. सो असे हे चांगले वाईट अनुभव येत असतात आणि ठीक आहे यार, चलताय.
अ, रिव्ह्यू वाचल्यानंतर जे तुमचे वाचक आहेत त्यांच्यापैकी कोणाचं की मी पण हे पुस्तक वाचलंय, तुमचा रिव्ह्यू असं, त्याच्यावर कुठला काही अनुभव असा आहे का?
कित्येक वेळेला असा अनुभव येतो की रिव्ह्यू वाचल्यानंतर पुस्तक खरेदी केलं जातं, ते वाचलं जातं आणि मग जो वाचक आहे तो सांगतो की तुमचा रिव्ह्यू मी वाचला, त्याच्यावरनं हे पुस्तक मी घेतलं. कित्येक वेळेला तर तो ऑथरला सांगतो की मला समीरचा मी रिव्ह्यू वाचला, आणि कारण इंस्टाग्रामवरती सगळे कनेक्टेड आहेत आता, सो तो ऑथरपर्यंत पोचतो त्याचा हे घेऊन, टेस्टिमोनियल्स घेऊन की मला हे कॅरेक्टर खूप आवडलं.
करेक्ट.
मग ऑथर is always curious की बाबा माझं पुस्तक तुझ्यापर्यंत कसं पोचलं.
हं. कसं?
सो मग ते फिरून फिरून असं सगळं ते येतं. बट येस, आता अशी परिस्थिती आहे की एका सर्टन लेवलला आपण पोचलेलो आहोत जिथे आपले रिव्ह्यूज वाचून पुस्तकं खरेदी केली जातात.
पण जसं मी विचारलं की कोणीतरी वाचलं आणि वाचल्यानंतर त्याचा रिव्ह्यू त्या पुस्तकाला घेऊन आणि तुमचा रिव्ह्यूमध्ये मे बी वाचक म्हणून ना, लेखक म्हणून नाही, प्रकाशक म्हणून नाही, काहीतरी आयडिओलॉजीमध्ये का थॉट्समध्ये का रिव्ह्यूमध्ये डिफरन्स होता, चांगला वाईट नाही बट डिफरंट, की त्याला वाटलं की नाही तुम्ही लिहिलंय ते मला नाही वाटत असं आहे, असा काही अनुभव आला का कधी?
हम्म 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 असा मला तरी अनुभव आलेला नाहीये.
नाही की
पण ठीक आहे ना यार, माझे थॉट्स वेगळे असू शकतात एखाद्या पुस्तकावरती, तुझे थॉट्स वेगळे असू शकतात, मला तसा काय अनुभव आलेला नाहीये.
हम्म. नाही आला. अ, काही कमेंट इंस्टाग्रामवर फेसबुकवर अशी आली ज्यांनी खूप असं की एक व्हॅलिडेशन असतं, कारण जसं आपण बोललो ना, रोज पुस्तक वाचणं कुठेतरी ते तुमच्या माइंडसेटला एक फटीग येऊ शकतं, पण मग एखादी अशी कुठल्या युजरची कमेंट का ज्याच्यानी that again motivates you की यार हा मी जे करतोय कुठेतरी त्याला पुस्तक विकणं जाणं नाही, फक्त interaction with your fans or readers, review followers.
हम्म. मी एक किस्सा सांगतो.
हम्म.
छवी मित्तल नावाची एक युट्यूबर होती.
हम्म.
आता ती काम करते की नाही युट्यूबवर मला माहीत नाही, पण तिचं एक पुस्तक मी रिव्ह्यू केलेलं.
हम्म.
ओके, आणि तिचे जे असंख्य फॅन्स आहेत ना, त्यांचे खूप चांगले कमेंट्स त्याच्यावरती आले मला. ओके. आणि सेलिब्रिटी यूट्यूबर आहे, त्यामुळे अल्गोरिदम वाईज त्याचा रीच पण खूप गेला.
चांगला होता.
ओके. येत असतात कमेंट्स, पण अनफॉर्च्युनेट गोष्ट ही आहे की हे पण तेवढंच खरं आहे की असे पण कमेंट्स येतात की चारशे नव्याण्णव मध्ये एक हजार सबस्क्रायबर्स घ्या.
<chuckles> ते तर असतंच.
ते जास्ती ते जास्ती कमेंट्स आहेत, ते जास्ती कमेंट्स आहेत.
कमेंट्स असतात.
आपण थोडे कमेंट करायला, कन्स्ट्रक्टिव्ह कमेंट करायला थोडं आपण हात राखता घेतो आपण.
हं.
ओके, असं मला वाटतं. पण आहेत कमेंट्स आहेत, चांगले कमेंट्स आहेत, लोक इन्स्पायर होत आहेत, लोक वाचायला सुरुवात करतायत, आहे, चांगलं चाललंय.